जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आजपासून आपण भगवद्गीतेतील द्वितीय अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण भगवद्गीतेतील दोन श्लोक, त्या दोन्ही श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. आणि आजपासून आपण भगवद्गीतेतील द्वितीय अध्याय सुरू करणार आहोत, म्हणजेच गीतेचा सार संख्या योग्य असं नाव दिलेलं आहे या अध्यायाला. तर आपण आता दुसरा अध्याय चालू करणार आहोत. तर जाणून घेऊया त्या अध्यायातील दोन श्लोक व त्या दोनही श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण ह्या यातील प प्रथम श्लोक जाणून घेऊयात व त्यानंतर द्वितीय श्लोक जाणून घेऊयात. तर प्रथम श्लोक असा आहे, तथा कृपा कृपया विष्टमधुश्रुपूर्णा कुलेक्षणं विषीदन्तमित्थवाक्यमुवाच मधुसूदन. तर हा श्लोक झाला. आपण या श्लोकाचा मराठीमधला अर्थ जाणून घेऊयात व मराठीमधला अर्थ जाणून घेतल्यानंतर आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. संजय म्हणाला, तर उवाच या शब्दाचा मी अर्थ याआधी तुम्हाला सांगितलेला आहे. उवाच या शब्दाचा अर्थ म्हणजे म्हणाला असा होतो. संजय म्हणाला, करुणेने भरावलेल्या मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन कृष् श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. तर श्रीकृष्ण काय म्हणाले आपण याच्या तात्पर्यात जाणून घेऊयात. भौतिक करुणा, श्लोक आणि अश्रू ही सर्व आत्मस्वरूपाविषयी असणाऱ्या अज्ञानाची लक्षणे आहेत. सनातन आत्म्यासंबंधी करुणा असणे म्हणजेच आत्मसाक्षात्कार होय. या श्लोकामध्ये मधुसूदन हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णांनी मधु दैत्याचा वध केलेला होता आणि आता आपले कर्तव्य करीत असताना ज्या अज्ञानाने आपल्या ग्रासले आहे त्या अज्ञानरूपी दैत्याचा श्रीकृष्णांनी वध करा करावा अशी अर्जुनाची इच्छा होती. तर येथे सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन हे नाव का दिलेलं आहे, तर भगवान श्रीकृष्णांनी मधु या दैत्याचा वध केला होता, म्हणूनच भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि माझ्या मागील व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे की भगवंतांना खूप सारे नावे आहेत आणि ती नावे कोणती ते पण मी सांगितलेली आहेत आणि कोणत्या कारणावरून ती नावे देण्यात आलेली आहेत ती पण मी सांगितलेली आहेत. तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात.
इच्छा हो अर्जुनाची अशी इच्छा होती. करुणेचा उपयोग कुठे करावा हे कोणालाही समजत नाही. बुडणाऱ्याच्या वस्त्रा वस्त्राविषयी करुणा असणे व्यर्थ आहे. अज्ञानरूपी महासागरात बुडलेल्या मनुष्या मनुष्याला त्याचा बाह्य वस्त्ररूपी स्थूल शरीराचे रक्षण करून वाचविण्यात येत नाही. जो हे जाणत नाही आणि केवळ बाह्य वस्त्रांविषयी शोक करतो त्याला शूद्र किंवा अनावश्यक शोक करणारा असे म्हटले जाते. अर्जुन श क्षत्रिय होता आणि अशा प्रकारच्या वर्तणुकीची त्याच्याकडून अपेक्षा नव्हती. तथापि भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शोक नष्ट करू शकतात आणि याच उपदेशाने त्यांनी भगवद्गीते भगवद्गीता सांगितली. सर्वोच्च अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितल्याप्रमाणे हा अध्याय आपल्याला भौतिक शरीर आणि आत्मा यांच्या पृथक पृथक्करण विवेकाद्वारे आत्मसाक्षात्कारासाठी मार्गदर्शन करतो. जेव्हा एखादा मनुष्य सकाम कर्माप्रती अना अनासक्त होऊ होऊन कार्य करतो आणि आत्म्याच्या संकल्पनेत दृ दृढपणे स्थित होतो, तेव्हाच त्याला या प्रकारच्या साक्षात्कार प्राप्त प्राप्तीची शक्यता आहे. तर आपण पुढील श्लोक, त्या पुढील श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. या श्लोकाचं तात्पर्य एवढंच होतं. कुतस्तवा कश्यमलिमिंद विषमे समुपस्थितम अनार्य जुष्ठमर् जुष्ठमस्वर्ग कीर्तिकरम करमजुनम. तर हा झाला हा श्लोक. आपण या श्लोकाचा मराठीमधला अर्थ जाणून घेऊयात, कारण प्रत्येक श्लोक हा संस्कृतमधला आहे. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला मनुष्याला जीवनाच्या मूल्याचे ज्ञान आहे त्याला या मोह मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाहीत. असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये येण्यात येण्यात नाही, तर त्यांच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतो. तर हा हे झाले या श्लोकाचा अर्थ. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. कृष्ण म्हणजे पूर्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान, म्हणून संपूर्ण गीतेमध्ये श्रीकृष्णांचा उल्लेख भगवान असाच केला आहे. भगवान रूपाचा साक्षात्कार हा परम सत्याच्या साक्षात्कारामध्ये अंतिम साक्षात्कार आहे. परम सत्याचा साक्षात्कार तीन अवस्थांमध्ये होतो. निर्विशेष ब्रह्म अर्थात सर्वव्यापी चेतना, परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित परम सत्याचे स्वरूप आणि भगवान किंवा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. श्रीमद भगवद्गीता परम सत्याची कल्पन कल्पना याप्रमाणे विवेचित करण्यात आली आहे. परमसत्याचे ज्ञान असणारे असणारे ज्ञाते ज्ञानाच्या तीन अवस्थांमध्ये परमसत्याचा साक्षात्कार करतात आणि या सर्व एक समान आहेत. परमसत्याच्या अशा अवस्थांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असे म्हटले जाते. ही ती ही तीन दिव्य स्वरूपे सूर्याच्या उदाहरणावरून स्पष्ट कर करता येतात. सूर्यालाही विविध प्रकारची तीन स्वरूपे आहेत. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, सूर्याचा पृष्ठभाग आणि सूर्याचा प्रत्यक्ष सूर्यलोक. जो केवळ सूर्यप्रकाशाचे अध्ययन करतो आणि तो प्राथमिक अवस्थेतील अवस्थेतील विद्यार्थी आहे. जो सूर्याच्या पृष्ठभागाचे स्वरूप जाणतो तो अधिक प्रगत प्रगत अवस्थेमध्ये आहे आणि जो सूर्यलोकात सूर्यलोकामध्येच प्रवेश करतो तो सर्वश्रेष्ठ आहे. जे सामान्य विद्यार्थी केवळ सूर्यप्रकाश, त्याचे विश्वव्यापक तत्व आणि निर्विशेष अशा देहित्मांना प्रकाशमय स्वरूप जा जाण जाणण्यात समाधान मानतात, त्यांची तुलना परमसत्याच्या केवळ बाह्य स्वरूपाची साक्षात्कार करू शकणाऱ्या उपासकांशी करता येईल. जो विद्यार्थी आणखी थोडा प्रगत आहे तो सूर्या सूर्य सूर्यगोलाचे स्वरूप जाणू शकतो आणि त्याची तुलना परमसत्याच्या परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाच्या उपासका उपासकाशी करता येईल. जो सूर्यप्रकाशाच्या अंतप्रदेशात प्रवेश करून करू शकतो त्याची तुलना परमसत्याच्या साकार रूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाशी करता येईल. म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जरी परमसत्य या एकाच विषयाच्या अध्ययनात मग्न असले तरी भक्त किंवा ज्यांनी परमसत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे ते सर्वश्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत. सूर्यप्रकाश, सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून विभक्त करता येत नाही नसले तरी तीन विविध अवस्थेचे अध्ययन करणे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात. तर याचं पुढील जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊया. त्या एका श्लोकाचं तात्पर्य खूप मोठं आहे. भगवान या संस्कृत शब्दाचे स्पष्टीकरण व्यासदेवांचे पिता महान आचार्य पराशर मुनी यांनी केले आहे. संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ, संपूर्ण यश, संपूर्ण सौंदर्य, संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैराग्य त्यांनी युक्त अशा सर्वश्रेष्ठ व्यक्तित्वास भगवान असे म्हटले म्हटले जाते. अत्यंत श्रीमंत, अत्यंत बलवान, अत्यंत सुंदर, अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत अनासक्त असे अनेक लोक आहेत. पण कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की आपल्याकडे संपूर्ण ऐश्वर, संपूर्ण बळ इत्यादी सर्व काही पूर्ण रूपामध्ये आहे. केवळ श्रीकृष्णच तसे ठामपणे सांगू शकतात, कारण ते पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. ब्रह्मदेव, भगवान शिव, नारायण किंवा कोणत्याही जीवाकडे श्रीकृष्णांइतके संपूर्ण ऐश्वर नाही. म्हणून स्वतः ब्रह्मदेवांनी ब्रह्मसंत ब्रह्मसंहितमध्ये स्पष्टपणे सांगितले की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणी नाही. तेच आदिरूप किंवा भगवान आहेत आणि गोविंद या नावाने जाणले जातात. ते सर्व सर्व कारणांचे परम कारण आहेत. भगवंतांच्या गुणांची संपन्न अशा अनेक व्यक्ती आहेत, परंतु श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, कारण कोणीही कोणीही त्यांच्याशी साम्य साधू शकत नाही. तेच परमपुरुष आहेत आणि त्यांचे शरीर शाश्वत, संपूर्णपणे ज्ञानमय आणि पूर्णपणे आनंदमयी आहे. तेच आदिरू आदिपुरुष श्री गोविंद असून सर्व कारणांचे मूळ कारण आहेत. श्रीमद भागवतानुस भागवतात सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवानांचे अनेक अवतार सांगितले आहेत, पण श्रीकृष्णांचे आदिपुरुष श्री भग श्री भगवान असेच वर्णन करण्यात आले आहे आणि त्यांच्यापासून अनेका अनेकानेक अवतारांचा विस्तार होतो. तर येथे सांगितलेलं आहे आणि मीही माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितले की भगवानांना श्री गोविंद असं नाव का पडलं. जर तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला नसेल तर माझा तो व्हिडिओही तुम्ही बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला या नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन श्लोक, त्या दोनही श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. इथून पुढेही आपण एक ते दोन श्लोक व त्या श्लोकांचे मराठीमधनं अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. इथून पुढचे श्लोकांचे तात्पर्य थोडेसे मोठे आहेत, त्यामुळे आपण एका व्हिडिओमध्ये एक ते दोनच श्लोक जाणून घेऊ शकणार आहोत. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये एक ते दोन किंवा तीन ते चार असे श्लोक सांगितलेले आहेत, पण इथून पुढे एक ते दोनच श्लोक आपल्याला ऐकायला भेटणार आहेत. आणि माझे प्रत्येक व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर न या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर भेटूयात माझ्या उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.